सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जे जीवामृत केलं होतं त्यामध्ये पाणी मिक्स करून ज्या वाळलेल्या गोवऱ्या होत्या व त्या बारीक या ठिकाणी कुटल्या नंतर अशा प्रकारचं जे पावडर तयार झाली ती पावडर ते जे जीवामृत द्रावण होतं ते द्रावणामध्ये व्यवस्थित प्रकारे भिजवायच्या, जेणेकरून त्या पूर्णतः ओल्या होतील व पूर्ण ओल्या झाल्यानंतरच ज्या मोठ्या मोठ्या गौऱ्या आहेत त्याही छोट्या छोट्या आकाराच्या करून घ्यायच्या, जेणेकरून जे आपलं खत आहे ते आपण चांगल्या प्रकारे लागू या ठिकाणी पिकासाठी होईल. तसेच पीक मोठ्या जोरदार पद्धतीने या ठिकाणी वाढण्यास मदत होईल. हे चांगलं भिजल्यानंतरच आपण त्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत व त्यातल्या मोठ्या ज्या गोऱ्या आहेत त्या छोट्या छोट्या करून घेणार आहोत, जेणेकरून त्या व्यवस्थित भिजण्यास मदत होईल. त्याचबरोबर जे आपण द्रावण होतं जीवामृताचं ते सर्व जे पावडर आपण गोऱ्यांची टाकली त्यात त्या पावडरीला लागेल व एकजीव या ठिकाणी हे खत होईल. आपण त्यामध्ये जे गोऱ्या आहे त्या जाळल्यानंतर जी राख तयार होते ती राख ही थोड्या प्रमाणात घेतली आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिश्रण या ठिकाणी झाले तयार. व नंतर आपण हे अशा प्रकारे आपलं जे लसूणाचं पीक आहे त्या पिकाला सर्व ठिकाणी टाकणार आहोत. ज्या ठिकाणी आपण टाकणार आहोत ते टाकल्यानंतर सगळ्या शेताची पाहणी करावी की व्यवस्थित जमिनीवर पडलं आहे की नाही व नंतर पडल्यानंतर आपण त्याच्यावर एक स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाण्याचा फवारा घेणार आहोत, जेणेकरून जे झाडावर द्रावण पडलं, जे गोऱ्या पडल्या आहेत छोट्या छोट्या, त्या त्या पाण्यामुळे जमिनीत पडतील व शेताला ते खत या ठिकाणी लागू होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे, चॅनलला सबस्क्राईब करणे.